कृषी विभागाच्या नाशिक जिल्हा भरारी पथकामार्फत अवैध कीटकनाशक साठा जप्त. दातीरमेळा एमआयडीसी अंबड नाशिक येथे एका बंद गाळ्यामध्ये शेतकऱ्यांना विक्री हेतू साठवून ठेवलेल्या सुमारे नऊ पॉईंट पन्नास लाखांचा कीटकनाशक साठा कृषी विभागाच्या नाशिक जिल्हा भरारी पथकाने जप्त केला आहे. गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत अवैध विनापरवाना कीटकनाशके विक्रीचा काळाधंद्याची सुळसुळाट झाल्याची गुप्त माहिती नाशिक जिल्हा भरारी पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने माननीय सुभाष काटकर, विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग, माननीय कैलास शिरसाट, जिल्हा अधीक्षक कृषी नाशिक, माननीय जगदीश पाटील, कृषी उपसंचालक जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नाशिक, माननीय संजय शेवाळे, कृषी विकास अधिकारी नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा भरारी पथकाचे प्रमुख डॉक्टर जगन सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक, सदस्य कल्याण पाटील, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक विभाग, दीपक सोमवंशी, मोहीम अधिकारी नाशिक, विजय चौधरी, तंत्र अधिकारी नाशिक, राहुल अहिरे, कृषी अधिकारी पंचायत समिती नाशिक यांच्या भरारी पथकाने दातीरमळा एमआयडीसी अंबड येथील विनोद कुंभार यांच्या मालकीच्या बंद गाळ्यावर छापा मारून तेथे साठवणूक केलेल्या अवैध व विनापरवाना कीटकनाशकांचा साठा जप्त केला. संशयित गाळा मालक विनोद कुंभार व संशयित प्रशांत पवार यांच्या विरोधात अंबड पोलीस स्टेशन नाशिक येथे डॉक्टर जगन सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक यांनी कीटकनाशक कायदा एकोणावीसशे अडुसष्ट, कीटकनाशक नियम एकोणावीसशे एकाहत्तर, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणावीसशे शहाऐंशी व भारतीय न्याय संहिता तीनशे अठरा चार तीन पाच अन्वये गुन्हा दाखल केला आहे. भरारी पथकास true buddy consulting private limited या संस्थेच्या प्रदीप शर्मा व आंचल लिखा यांचे मोलाचे सहकार्य केले. नाशिक विभागात अवैध व संशयास्पद निविष्ठाबाबत कोणती माहिती शेतकरी बांधवांना आल्यास त्याबाबत संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा भरारी पथकास कळवावे. अवैध व बोगस निविष्ठा शेतकऱ्यांना कमी दरात विक्री करून फसवणूक करणाऱ्या इसमाविरोधात कठोर कारवाई करण्यात येईल, असं आव्हान माननीय सुभाष काटकर, विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक यांनी केले आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बंधू आसमानी संकटामुळे आधीच त्रासलेले असताना अवैध व विनापरवाना निविष्ठा शेतात वापर केल्यास शेतकरी बांधवांचे शेती उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट येत असल्यानं शेतकरी बांधवांनी अधिकृत विक्रेत्याकडून पक्क्या बिलात कृषी निविष्ठा खरेदी कराव्यात.